नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खास नवीन वर्षासंबंधी असणार आहे, कारण इंग्रजी कॅलेंडरनुसार गुरुवारपासून नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. दोन हजार पंचवीसला हसत हसत निरोप द्यायचा आणि पुन्हा एकदा नवीन वर्षामध्ये आपल्याला पाऊल टाकायचं आणि जुन्या वर्षाप्रमाणे नवीन वर्ष देखील आपल्याला खूप आनंद, प्रेम सगळं काही देणार आहे. अशी जर भावना आपण मनामध्ये ठेवली तर सगळ्या काही गोष्टी अगदी तशाच घडणार. पण सोबत आपल्याला आपल्या गुरूंची सेवाही करायची आहे आणि आपले कष्ट देखील प्रामाणिकपणे करायचे. आता बघा, नवीन वर्षात आपल्याला एका गोष्टीबाबत खूप काळजी घ्यायची आहे. ती गोष्ट म्हणजे काय तर कॅलेंडर. आता काहींच्या दृष्टीने कॅलेंडर म्हणजे फक्त एखादी किरकोळ वस्तू वाटते, पण ती किरकोळ वस्तू नसून आपल्याला खूप काही मोलाचं मार्गदर्शन करत असते. म्हणून या कॅलेंडरला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि ते घेताना किंवा ते घेतल्यानंतर जर आपण काही नियम पाळले, काही गोष्टींची काळजी घेतली तर हे कॅलेंडर आपल्याला योग्य ती दिशा दाखवणार आहे. तर बघा, आयुष्यामध्ये घड्याळ आणि कॅलेंडर याच्यावर आपलं जीवन अवलंबून असतं. म्हणून घड्याळाची आणि कॅलेंडरची योग्य दिशा आपल्याला माहीत पाहिजे आणि योग्य दिशेलाच ते लावलं पाहिजे. तर बघा, मी मागच्या आठवड्यात तुम्हाला ऑलरेडी माहिती दिली आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. पण आता अगदी थोडक्यात सांगते. कॅलेंडर जे आहे ते तुम्हाला दक्षिण भिंतीला लावायचं नाही, इतर भिंतीला लावू शकता. याशिवाय कॅलेंडर हे अगदी साधेसुधे असले पाहिजे. त्यावर चित्रविचित्र अशी किंवा काही निगेटिव्हिटी दर्शवणारी चित्र नसावीत. पॉझिटिव्हिटी काहीतरी आपल्याला त्या चित्रांकडे पाहून वाटली पाहिजे. असं कॅलेंडर जे आहे ते आपण लावलं पाहिजे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टींचं महत्त्व असतं. आपण साधं एखादी नवीन वस्तू जरी खरे घरामध्ये घेऊन येतो ना, तरी त्या वस्तूची आपण प्रथम पूजा करतो आणि मग ती वापरायला सुरुवात करतो. कारण आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक गोष्ट ही लक्ष्मी स्वरूप आपण मानत असतो. मग तो फ्रीज असू द्या, वॉशिंग मशीन असू द्या किंवा कुठलीही गोष्ट असू द्या, एखादी अगदी छोटी गोष्ट असली तरी आपण तिची पूजा करत असतो, मगच ती वापरत आणतो. त्यामुळे आपली ही संस्कृती आपल्याला जपायची आहे. त्यातली त्यात कॅलेंडर म्हटलं तर ही देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
ज्या कॅलेंडरमध्ये बघून आपण तिथी बघणार आहोत आणि अशा पद्धतीने सणवार साजरे करणार आहोत, या कॅलेंडरची आपल्याला पहिल्या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. या व्यतिरिक्त ते कधी खरेदी करावं, खरेदी केल्यानंतर कुठल्या दिशेला लावावं, लावण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी, कुठल्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत आणि पूजा कशी करावी, ही सगळी काही माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सहज अगदी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण कॅलेंडर कधी घ्यायचं? तुम्ही एखादा छानसा वार बघून कधीही कॅलेंडर घरी घेऊन येऊ शकता. आता कॅलेंडर घेण्यासाठी आपल्याला खास एखाद्या मुहूर्ताची गरज नाही. तुम्ही गुरुवार बघू शकता, शुक्रवार बघू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्याही वाराला कॅलेंडर घरी घेऊन येऊ शकता किंवा याच दिवशी आपल्या चांगल्या गोष्टी घडत असतात असा जर तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही नक्कीच त्या दिवशी कॅलेंडर घरी घेऊन येऊ शकता. एकतीस डिसेंबरला कॅलेंडर घेऊ शकता. अगदीच एकतीस डिसेंबरला शक्य होत नसेल तर एक तारखेला तुम्ही कॅलेंडर हे घेतलंच पाहिजे, कारण पहिल्या दिवशी, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या भिंतीवर आपलं कॅलेंडर हे लागलंच पाहिजे. एक तारखेला तुम्हाला कॅलेंडर भिंतीवर लावायचं आहे आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा घेऊन पुढे सांगितल्याप्रमाणे त्याची पूजा करू शकता. गरज वाटत नाही. त्याचप्रमाणे बघा, ज्या कॅलेंडरमध्ये सगळ्या तिथींचा उल्लेख अगदी स्पष्टरित्या केलेला असेल त्यानंतर भिंतीवर कॅलेंडर लावल्यानंतर एक काळजी घ्यायची आहे की आपल्या कॅलेंडरचं पान कधीही कोरं सोडू नये. बघा, कॅलेंडरच्या कोपऱ्यामध्ये एक जागा दिलेली असते महत्त्वाच्या नोंदी, तर ते कशासाठी? तर ते आपल्या महत्त्वाच्या नोंदी आपण त्या ठिकाणी लिहून ठेवाव्या याकरता. आपण कॅलेंडर कधीही रिकामं सोडू नये, त्यावर काहीतरी आपण हिशोब किंवा काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी लिहायला असाव्या, पण कॅलेंडर पूर्ण कोरं सोडायचं नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता हे सगळे जे नियम आहेत ते झाले नवीन कॅलेंडरबद्दल. पण जुन्या कॅलेंडरचं काय करावं हा देखील प्रश्न आपल्या मनामध्ये येतो, कारण जुन्या कॅलेंडरवर देवदेवतांचे फोटो दिलेले असतात. चतुर्थी असेल तर तिथे गणपती बाप्पांचा फोटो असतो, नवरात्री असेल तर दुर्गामातेचा फोटो असतो. आणि जर असं कॅलेंडर आपण घंटागाडीत वगैरे टाकू तर कुठेतरी चुकीचं आहे. मग ह्या कॅलेंडरचं करायचं तरी काय? तर हे कॅलेंडर घरामध्ये जपून न ठेवता सरळ ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर तुमची शेती वगैरे असेल तर त्या ठिकाणी मातीमध्ये तुम्ही पुरून देऊ शकता, पण नसेल अशी जागा तर मग तुम्ही ते निर्माल्य आपण ज्या ठिकाणी टाकतो त्या ठिकाणी नक्कीच तुम्ही ते टाकून देऊ शकता किंवा त्यावरील देवींची जी चित्र आहेत तर ती कात्रण करून तुम्ही कॅलेंडर हे पुस्तकाच्या कवर घालण्यासाठी देखील वापरू शकता. फक्त इकडे तिकडे न फेकता, कोणाच्या पायदळी न पडता, अशा प्रकारे त्याचा अपमान न करता त्याची व्यवस्थित विल्हेवाट आपल्याला लावायची आहे. आणि नवीन कॅलेंडर लावण्या अगोदर जुने कॅलेंडर आपल्याला काढूनच टाकायचं आहे, हे विशेष काळजी घ्या. बऱ्याचदा नवीन वर्ष येतं, दोन तीन महिने होऊन जातात, पण जुनं कॅलेंडर मात्र तिथल्या तिथेच असतं. जुनं कॅलेंडर खाली आणि नवीन कॅलेंडरवरती अशी देखील परिस्थिती बऱ्याच घरांमध्ये असते. तर असं होता कामा नये. त्यानंतर एकदा कॅलेंडर लावलं की त्याची जागा सारखी सारखी बदलू नये. एखाद्या वेळेस जर तुम्हाला महत्त्वाच्या कामासाठी कॅलेंडर काढावं लागलं तर नक्कीच तुम्ही काढू शकता, पण ती त्याच जागी पुन्हा आपल्याला लावायचं आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.